सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ पुस्तकार्थमध्ये आपलं आजचं पुस्तक महाराष्ट्र संत कवयित्री. महाराष्ट्र संत कवयित्री हे पुस्तक तसं खूप जुनं आहे, कारण या पुस्तकाची पहिली आवृत्ती एकोणीसशे एकोणचाळीस साली प्रसिद्ध झाली होती. या मूळ पुस्तकाची प्रस्तावना लिहिलेली तारीख आहे एकवीस जुलै एकोणीसशे एकोणचाळीस. तत्कालीन इंदूर राजवटीच्या राजमाता यांनी या पुस्तकाच्या निर्मितीला त्यावेळच्या अडीचशे रुपयाची आर्थिक मदत केल्याचा आणि हे पुस्तक माता अहिल्यादेवी होळकर यांना अर्पित करण्याची सूचना केल्याचे उल्लेख या प्रस्तावनेत आहेत. तसेच या सूचना करत असताना अहिल्या स्तोत्रही त्या वेळच्या राजमातांनी या लेखकाला उपलब्ध करून दिल्याचाही उल्लेख या प्रस्तावनेत आहे. हे वाचत असताना तत्कालीन संस्थानिक राज्यकर्ते प्रगल्भ असल्याने चित्रकला, शिल्पकला, साहित्य यांचं जतन झालं ही भावना मनात जागी झाल्या वाचून राहत नाही. साधना आणि सुहास दाम बहुळकर या चित्रकार शिल्पकार दाम्पत्यानं लिहिलेल्या सात आठ पुस्तकांमध्ये याबाबत येणारे यांचे उल्लेख इथे आवर्जून लक्षात घेतले पाहिजेत असं वाटायला लागतं. इतकं चांगलं पुस्तक काळाच्या ओघात मागं राहिलं याची खंत वाटून वरदा प्रकाशन पुणे यांनी सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये या पुस्तकाचं पुनर्प्रकाशन केलंय. यासाठी वरदा प्रकाशनाचे मनपूर्वक अभिनंदन केलं पाहिजे आणि त्यांचे आभारही मानले पाहिजेत, कारण वरदा प्रकाशनमुळे एकशे पंच्याऐंशी पानी हे पुस्तक मराठी वाचकांना उपलब्ध झालंय. एकोणीसशे एकोणचाळीस साली पहिली आवृत्ती प्रसिद्ध झालेलं, सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये वरदा प्रकाशनाने पुनरुज्जीवित केलेलं महाराष्ट्र संत कवयित्री या पुस्तकाचे लेखक आहेत जुन्या पिढीतले एक संशोधक साहित्यिक ज र आजगावकर. ज र आजगावकर ज र आजगावकर यांच्या या पुस्तकामध्ये महादाईसा, मुक्ताबाई, जनी, सोयराबाई, निर्मळा, कान्होपात्रा, प्रेमाबाई, बहिणाबाई, वेणाबाई, बाईयाबाई या संत कवित्रींचा समावेश आहे. सुमारे सव्वा सातशे साडेसातशे वर्षापूर्वी मराठी भाषेत ग्रंथरचना सुरू झाली असं मानलं जातं. तेव्हापासून पेशवाईच्या अखेरीपर्यंत महाराष्ट्रात अनेक संत कवी होऊन गेले. त्याच काळात काही संत कवयित्रीही होऊन गेले आहेत. या कवयित्री मोठ्या विदुषी जरी नसल्या तरी त्या परमेश्वराच्या एकनिष्ठ उपासक नक्कीच होत्या. त्यांची कविता ही अतिशय प्रेमळ आणि पराकोटीची हृदयंगम आहे. स्त्री स्वभावातलं मार्दव, भावनांची उत्कटता आणि भाषेचा साधेपणा या आणि अशा वैशिष्ट्यांमुळे संत कवींच्या कवितांपेक्षा संत कवयित्रींची कविता पुष्कळ बाबतीत आणि अनेकदा खूप वेगळी आहे. अशा कविता आणि त्यांच्या कर्त्या असणाऱ्या निवडक अशा वर उल्लेख केलेल्या दहा संत कवयित्रींचं थोडक्यात चरित्र अशा स्वरूपाचं पुस्तक म्हणजे ज र आजगावकर लिखित महाराष्ट्र संत कवयित्री.
इतिहासाचार्य वि का राजवाडे यांनी महानुभाव पंथीयांच्या सांकेतिक लिपीचा उलगडा केल्याने मराठी वाचकांना महादाईसा समजली. महादाईसा ही गोरा कुंभार, चांगदेव, नामदेव, सावतामाळी, ज्ञानेश्वर आणि त्यांची भावंड यांची समकालीन होती असं मानलं जातं. तिनं चक्रधर स्वामींना सतत आणि असंख्य प्रश्न विचारले. चक्रधर स्वामींनी महादाईसीच्या प्रश्नांना उत्तरं दिली आणि त्यातून लीळा चरित्र सारखा ग्रंथ निर्माण झाला आणि महादाईसीच्या स्वतःच्या रचनाही. महादाईसीचं वर्णन महानुभाव पंथात व साहित्यात अनुक्रमे धर्मरक्षक म्हातारी आणि सिद्धवाणी असा शब्दात केलाय. धवळे म्हणजे लग्न समारंभ प्रसंगी म्हणायची गाणी या काव्य प्रकाशाशी अतूट नातं म्हणजे महादाईसा. साधं वर्णन, साधी भाषा, साधे विचार, साधे विकार आणि तरीही हृदयंगम काव्य अशा शब्दात नेहमीच महादासाई महादाईसीच्या वर्णना रचनांचं वर्णन केलं जातं. जिचं स्वतंत्र चरित्र उपलब्ध नाही आणि जिच्या उपलब्ध रचनाही अतिशय कमी आहेत अशी संत कवयित्री म्हणजे संत ज्ञानेश्वर यांची बहीण मुक्ताई. ज्ञान असल्याशिवाय भक्तीला अर्थ नाही यावर ठाम भूमिका म्हणजे संत मुक्ताबाई किंवा मुक्ताई. अखंड जयाला देवाचा शेजार, कार्य अहंकार नाही गेला, मान अपमान वाढविसी हेवा, दिवस असता दिवा हाती घेसी अशा शब्दात संत नामदेवांना खडसावणारी मुक्ताबाई आणि तिच्या काही रचना या पुस्तकात वाचकांना वाचायला मिळतात. कल्पतरूच्या खाली बसून काय मागावं, घरी कामधेनू असताना दारोदारी ताक मागू नये असं दृष्टांत देत अध्यात्म सांगणारी मुक्ताबाई संत म्हणूनही आणि कवयित्री म्हणूनही इथं भेटते. आणि ती अशी भेटत असताना अशाच अनेक उपमा संत दासगणू महाराजांनी गजानन महाराजांच्या पोथीतल्या ओव्यात दिली आहेत हे लक्षात यायला लागतं. तेजस्वी, स्पष्टवादी आणि अधिकारवती स्त्री संत म्हणजे संत मुक्ताबाई असं अत्यंत प्रभावी चित्रण या पुस्तकामध्ये आहे. अभंग लिहिणाऱ्या संतांच्या मध्ये जे स्थान संत तुकाराम यांचं आहे ते आणि तसं स्थान संत कवयित्री जनाबाई नामयाची जनी यांचं आहे. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याविषयी फारशी माहिती तशीही उपलब्ध नसल्याने तीही या पुस्तकात नाही किंवा याही पुस्तकात ती नाही. पण त्यांच्या या पुस्तकात असणाऱ्या निवडक रचनातून जनी हे संत कवयित्रीमधलं आपलं स्वतःचं स्थान ही अधोरेखित करत असते. या पुस्तकात अशी दहा चरित्र सलग वाचत असताना काळ, कालखंड, रचना, वृत्ती, समाज आणि समज असे अनेक पैलू अनेक तऱ्हेनं वाचकांना भिडत राहतात हे नक्की.
तसंच या दहा महाराष्ट्र संत कवयित्रींचं चरित्र व साहित्य वाचन करत असताना काही वैशिष्ट्यपूर्ण शब्दही या पुस्तकात वाचायला मिळतात. प्रादेश मात्र असं वर्णन आहे, विधभर असा त्याचा अर्थ आहे. घमेंडानंद असं एका वृत्तीचं विशेषण आहे. गुणानुवाद असा शब्द आहे. गुणानुवाद याचा अर्थ स्तोत्र, स्तुती, आरती किंवा भजन. भाषा ही काळाबरोबर कशी बदलते आणि भाषेबरोबर भाव कसं बदलतो याची ही झलक आहे. या पुस्तकातल्या दहाच्या दहा संत कवयित्री महादाईसा, मुक्ताबाई, जनी, सोयराबाई, निर्मळा, कान्होपात्रा, प्रेमाबाई, बहिणाबाई, वेणाबाई आणि बाईयाबाई या या पुस्तकातल्या दहा संत कवयित्री. या दहाच्या दहा संत कवयित्रींच्या बाबतीत दोन गोष्टी समान आहेत. पहिली गोष्ट म्हणजे यांनी प्रत्यक्षात लिहिलेल्या अनेक ओव्या, अभंग किंवा साहित्य आता उपलब्ध नाही. खरं म्हणजे हे गेले कित्येक वर्ष उपलब्ध नाही. आणि दुसरी समान गोष्ट म्हणजे आज जे काही त्यांनी लिहिलंय असं सांगितलं जातं ते खरोखरच त्यांनी लिहिलंय की त्यांचं म्हणून त्यांच्या नावावर चिकटवलं जात आहे अशी निदान काही रचनांबाबत शंका यावी किंवा शंका घ्यावी अशी स्थिती आहे. पण तरीही हे पुस्तक वाचून पूर्ण करत असताना मनामध्ये एकच भावना असते. संत मुक्ताबाई यांच्या शब्दात थोडा बदल करत सांगायचं तर हे पुस्तक म्हणजे भरलासे मेळा तापसांचा अशी स्थिती आहे. संत ज्ञानेश्वर आणि सोपानदेव यांच्या देहावसनानंतर संत मुक्ताबाई आपेगावला जातात आणि तेव्हा आपल्या आई वडिलांच्या घराला स्वतःच्या दोन भावाचा नसण्याचा संदर्भ देताना संत मुक्ताबाईंनी म्हणलंय, तुटलासे मेळा तापसांचा. पण या पुस्तकात या दहा संत कवयित्री एकत्र वाचताना असं वाटतं की भरलासे मेळा तापसांचा. हे पुस्तक वाचत असताना मला शशी थरूर यांच्या एका विधानाची आठवण होते. शशी थरूर यांनी एका ठिकाणी असं म्हणलंय की महाराष्ट्र आजही इतर राज्यांच्या तुलनेत प्रगल्भ असण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे की इतर सर्व राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्राला संतांची आणि त्यातही स्त्री संतांची आणि संत कवयित्रींची सगळ्यात प्रदीर्घ आणि प्रभावी परंपरा आहे. आणि म्हणून आजचं पुस्तक महाराष्ट्र संत कवयित्री, एकोणीसशे एकोणचाळीस साली पहिली आवृत्ती प्रसिद्ध झालेलं पुस्तक. पुस्तकाचे लेखक ज र आजगावकर. अगदी अलीकडे म्हणजे दोन हजार चोवीस साली पुण्याच्या वरदा प्रकाशनाने या पुस्तकाचं पुनःप्रकाशन केलंय. महाराष्ट्र संत कवयित्री, लेखक ज र आजगावकर. पुस्तकार्थ मनपूर्वक धन्यवाद.